एरवी आपण बस चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवतानाचा व्हिडिओ पाहिलाय, त्यामुळे प्रवाशी यांच्या जीवाशी होणारा खेळ अथवा त्यांना होणारा मानसिक त्रास देखील अनेक वेळा पाहिलाय अथवा ऐकला असावा. मात्र एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या महिलेचा बस कंडक्टर सोबत आणि सहप्रवाशांसोबत धुमाकूळ यामुळे सहप्रवाशांना व बस ड्रायव्हरना झालेला त्रास तसेच विनाकारण त्यामुळे झालेली वाहतूक कोंडीचा प्रत्यक्ष अनुभव सिन्नर आगाराच्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी चाळीस एकोणऐंशी ही सिन्नर येथून निऱ्हाळे या ठिकाणी जात होती. सदरील महिलेने माळवाडी दरम्यान बसमधील वाहक व चालक यांच्याशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यांना माळवाडी येथेच उतरून देत असताना या महिलेने बसमध्ये धिंगाणा घातला, म्हणून बस चालकाने बस थेट नांदूर पोलीस स्टेशन समोर उभी केली. मात्र पोलीस स्टेशनला कोणताही पोलीस कर्मचारी नसल्याने या महिलेला बसमधून उतरवणं अवघड झाले होते. त्यामुळे वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात वाढली, त्यात बघ्यांची संख्या देखील वाढली. या सर्व प्रकारात मात्र सहा प्रवाशांना नाहक मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. बस कंडक्टर ड्रायव्हर यांची कुठलीही चूक नसताना मद्यधुंद अवस्थेतील महिलेने सर्वांना वेठीस धरल्याने काम केले. नंतर बऱ्याच वेळेनंतर सदरील महिलेने तेथून पळ काढला. मात्र पोलीस कारवाईसाठी चालक व वाहक यांना बस स्थानकाजवळ लावून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात उशीर होत असल्याने देखील प्रवाशी वर्गाने नाराजी व्यक्त केली. एस सी एन न्यूज साठी संतोष शिरसाट.
कुठे आहे कंडक्टर? हे हे बघा, हे कंडक्टर आहे. कंडक्टर आहे का? वा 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 वा, छान छान. बघा, नाही नाही, कंडक्टर नाही. पोलीस स्टेशन समोर गाडी लावून घेतलेली आहे. आपण बघू शकता, नांदूर पोलीस स्टेशन समोर ही गाडी थांबलेली आहे. दादा, काय सांगता, गाडीचा काय प्रॉब्लेम झालेला आहे नेमका? काय प्रॉब्लेम झालेला आहे गाडीचा? ड्रायव्हर तुम्ही का कंडक्टर आहे?
प्रवाशांचा प्रवास प्रॉब्लेम, गाडीचा नाही प्रॉब्लेम.
प्रवाशांचा प्रॉब्लेम आहे का? कोणत्या प्रवाशीचा? ती दारू पिलेली बाई, तिचा तिचं काय म्हणणं आहे सांगा ना.
काय उत्तर, मी ड्रायव्हर, मला काहीच नाही माहिती.
ती काय करून राहिली म्हणजे तुम्ही गाडी थांबवली रस्त्यामध्ये?
पाठीमागे झालं ते कंडक्टरला विचारा ना, काय झालं ते.
अहो हा, पण मग बरं ठीक आहे, कंडक्टरला विचारतो. कुठे कंडक्टर?
हा.
खूप भयानक अशी कोंडी झालेली आहे. कुठे आहे कंडक्टर? कंडक्टर कुठे गेलेला आहे? काय प्रॉब्लेम झालेला आहे सांगू शकता का तुम्ही? काय प्रॉब्लेम झाला? काय झालं? काय अडचण आहे?
बाई पेलेली आहे त्याच्यामुळे गाडी रस्त्यामध्ये लावली. ड्रायव्हरचा कंडक्टरचा काही दोष आहे का? नाही ना. या पॅसेंजरमुळे या बाई ही बाई आहे, या बाईमुळे गाडीची एवढी मोठी भयानक कोंडी झालेली आहे आणि ही दारू पिलेली आहे मध्यधुंद अवस्थेमध्ये. माफ करा कंडक्टरबद्दल आणि ड्रायव्हरबद्दल मी थोडंसं बोललो, चुकीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली, पण खरी परिस्थिती ही बाई जी आहे या बाईमुळं या बाईमुळं सर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता हीच ती बस आणि या बसमधील काही प्रवाशांसोबत आपण या ठिकाणी बोलणार आहोत. आजी काय सांगाल, ती महिला कोण होती आणि हां
ती महिला शिंदरपासून बसली, माळवाडीला उतरून देत होते, ती उतराना, दारू प्यायली होती, त्याच्यात कोणाचीच काय चुकी नाही, प्रवासाची चुकी नाही, कंडक्टरची ड्रायव्हरची चुकी नाही.
हां बरं,
ती दारू प्यायली होती, ती ज्यात बायाला आवराना, तिनं साडी बिडी फेकून दिली तिच्या तिच्या मानाना आणि ती काय उतराना. आता इकडे गाडी उभी केली, पोलिसाचं नाव घेतलं तर ती उतरून पळाली.
मग आता तुम्ही कुठून बसल्या होत्या गाडीमध्ये आणि ती महिला कुठून बसलेली आहे?
आम्ही सिन्नरवरूनच बसलो, ती महिला तिथूनच बसली होती.
आता तुम्ही कुठं जाणार आहे? गाडी कुठपर्यंत आहे?
आम्ही खंबाळ्याला जाणार.
खंबाळ्यापर्यंत जाणार आहे का? ओके. अजून काही सहप्रवाशांची आपण प्रतिक्रिया घेऊ. ताई नमस्कार. नमस्कार ताई.
हो,
त्या महिला म्हणजे तुम्ही कुठून बसलात गाडीमध्ये आणि काय त्रास दिला वगैरे तुम्हाला?
मी सिन्नरमधून बसले.
तुमच्याबरोबर छोटं बाळ देखील आहे. त्या महिलेनी
ती दारू पेली होती ना, ती भरपूर धिंगाणा घाली सुटली बसमध्ये.
कंडक्टर साहेबांसोबत काही त्यांनी
हो, भांडणं करी सुटली. त्यांची चुकी नसून त्यांच्या संगे डोकं लावी सुटली.
बरं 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 ठीक आहे. या पद्धतीने आता जी काय आपण प्रतिक्रिया घेतल्या दोन तीन एक महिलांच्या आणि काही व्यक्तींच्या, तर ती ती महिला हां आजी त्यांची काही चूक होती ड्रायव्हरची कंडक्टरची काही नाही ना?
काहीच नाही, नाही नाही
मग त्या महिलांनीच त्रास दिला सगळ्यांना.
हो हो ती पिलेली होती.
बघू शकता आपण या पद्धतीच्या अशा काही ज्या प्रतिक्रिया आहेत. आता बस सध्या एस टी स्टँड समोर लावलेली आहे आणि कुणाचीही काही चूक नसताना विनाकारण प्रवाशांचा खूप मोठा हां अजूनही काही महिला बसमध्ये आहेत, त्यांच्याही आपण काही प्रतिक्रिया घेऊ, कारण सर्वांच्याच प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतात.
अरे नाही भाऊ,
त्या महिलांनी काही त्रास वगैरे दिला तुम्हाला, काही शिवीगाळ वगैरे काही कुणाला?
अहो त्रास नाही दिलेला भाऊ, पण मग आता पोलिसांची जबाबदारी ना, आम्ही सगळेजण ऑफिस सोडून काम करतो आणि पोलीस स्टेशनला कोणीही नाही, पोलीस स्टेशन तासभर उभं राहिलं, कोणीच नाही तिकडे.
मग आता तिथं पोलीस स्टेशनला कोणते पोलीस नाहीये?
पोलीस स्टेशनला कोणीच नाही. आम्ही
साधारण किती वेळ किती वेळ झाला तुम्ही गाडीमध्ये बसून आहात?
आता आम्ही गाडी बसून एक तासच्या वरती झालेला आहे.
बरं, तुम्हाला कुठं जायचंय आता सध्या?
मराळला जायचंय आम्हाला.
अच्छा, तुम्हाला निराळ्याला जायचंय, खंबाळ्याला जायचंय.
हा, यांना
ओके,
कारण हे दोन तास म्हातारे माशी कोंडी झाली.
बघू शकता हे सर्व म्हणजे प्रवासी एकदम वैतागून गेलेले आहेत. बस आता बस स्टँडवरती लावलेली आहे. कंडक्टर ड्रायव्हर कुठे गेलेले आहेत आता सध्या?
पण गेले म्हणे, तुम्ही बोलले ते आम्ही काय बोललो?
पोलीस पोलीस चौकीवर गेले ते.
अच्छा, ओके.
हा, तो बिचारा कोणाचा तिकडे गेलेला आहे.
गाडीमधले बस आणि बस कंडक्टर आणि ड्रायव्हर हे पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. बघू शकता ही बस ही बस आपण बघू शकता, हीच ती बस जी नांदूरमध्ये कोंडी केलेली होती. धन्यवाद. कॅमेरामन संतोष शिरसाट.